मुंडेंचे वारसदार ना धनंजय आहे ना पंकजा आहे. हे जे दोन बहीण भाऊ आहेत ना, हे फक्त खंडण्या वसूल करण्यासाठी काम करतात आणि ह्यांचं काम काय आहे, लोकांना त्रास देणे, लोकांचे संसार उद्ध्वस्त करणे, लोकांना पैशासाठी मारणे. माझ्यासारख्या बाईला सुद्धा त्यांनी सोडलं नाही, माझी पण जमीन हडप केलेलीच आहे. इतरांच्या जमिनी गोरगरिबांच्या घेणे, त्यात ह्यांचे हे टोळभैरव कराडसारखे माणसं हे सगळे यांच्यासोबत मिळालेले आहेत. आणि ह्या बहिणीला आता मजबूत खांदा हवा आहे म्हणून त्यांनी तिच्यासो त्याच्यासोबत त्या धन धनंजयसोबत साटालोटा करून घेतलेला आहे. आणि हे दोन बहीण भाऊ त्या बीडमध्ये लोकशाही राजकारण सोडून हुकुमशाही राजकारण करतायत. त्याच्यामुळे हे दोघंही वारसदाराच्या लायकीचे नाही आहेत. मुंडेंचं नाव यांनी प्रचंड खाली आणलेलं आहे. लोकांच्या मनामध्ये आज हे मुंडेंचे असले दोन असं म्हणतात, कुठे मुंडे साहेब आणि कुठे हे दोन असे म्हणतात. म्हणजे खरे वारसदार हे नाही आहेत. खरे वारसदार बीडची जनता, मराठवाड्याची जनता, आज त्यांनी त्यांचं नाव जिवंत ठेवलं आहे. हे कसले जिवंत ठेवतात हो? हे फक्त माझे बाबा, माझे काका, माझे मामा असं म्हणतच वर आलेले आहेत. हे जिवंत ठेवणाऱ्यातले नाही. यांना यांचं राजकारण करायचं आहे ना, म्हणून हे त्यांच्या नावाने त्यांना इमोशनल ब्लॅकमेल करतायत. म्हणून बीडची जनता आहे ना प्रचंड भोळी आहे, परळीची जनता भोळी आहे. हे त्यांच्या नाव त्यांना माहिती आहे की बीडच्या जनतेला गोपीनाथरावांविषयी प्रचंड हृदयातून माया आहे. आज घराघरात त्यांचे फोटो लागलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना माहिती आहे. त्याचा हे मोठं राजकारण करून स्वतः निवडून येतात. ॲक्च्युली ना बीडच्या जनतेने यांना पाठीवर मारला ना तर हे यांना दहा हजार सुद्धा मतं मिळणार नाहीत, मी तुम्हाला सांगते. हे दोघंही बहीण भाऊ असे तोंडावर आपटतील. मराठवाड्यांनी यांना पाठ फिरवली ना पूर्ण जनतेने, तर हे तोंडावर आपटतील. खरे वारसदार यांचे आजचे त्यांचे कार्यकर्ते जे की मंत्रिपदापर्यंत पोहोचले आहेत ते आहेत आणि बीडची जनता आहे. माझं हे ठाम मत आहे.